नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण आषाढ स्पेशल गुळाची पोळी बघणार आहोत. खूप अफलातून होतात, मुलांच्या लहान सुट्टीसाठी पण तुम्ही देऊ शकतात आणि प्रवासाला पण तुम्ही खाऊ शकतात. सुंदर होतात, खुसखुशीत होतात, खायला पण खूप अप्रतिम लागतात फ्रेंड्स या. आणि 8 ते 10 दिवस आरामात टिकतात, खराब होत नाही. चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर फ्रेंड्स, इथे आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेले, सेम मेजरमेंट घ्यायचे. एक वाटी इथं गूळ घेतलाय, कापून घ्यायचं आहे. 2 चमचे साजूक तूप घेतलेले आहे आणि इथं थोडी साखर आणि वेलची दळून घेतलेली आहे, वेलची पूड करून घेतलेली आहे आपण बघू शकतात. इथं आपण कढई गरम करत ठेवलेली आहे. सेम वाटीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. इथं एक वाटी आपण पाणी ॲड करणार आहोत. एक वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. याच्यानंतर आपल्याला ही वेलची पूड जी केलेली होती ती टाकून घ्यायची आहे. इथे या पाण्याला एक उकळी आणून घ्यायची आपल्याला. इथं पाण्याला छान अशी नॉर्मली उकळी आलेली आहे. इथं आपल्याला आता गूळ टाकून घेणार आहोत. मस्त असं मिक्स करून घ्यायचंय. गूळ टाकल्यानंतर छान उकळी येऊ द्यायची आहे, त्याच्याने गूळ पण मेल्ट होतो छान. बघू शकतात पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण इथं हे पीठ टाकून घ्यायचंय आणि मिक्स करून घेणार आहोत. इथं गॅस बंद करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे पीठ एका भांड्यात काढून घे. आता हे छान असं मळून घ्यायचंय, एक जीव होतो. बघू शकतात छान असा गोळा तयार झालेला आहे हा, पाहू शकतात. आता हे छोटे छोटे आपण असे गोळे करून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला हे सगळे गोळे करून घ्यायचे. या साईजचे आपल्याला गोळे करून घ्यायचे सगळे. आता हे आपण लाटून घेणार आहोत. आता आपण याची छोटीशी अशी पोळी लाटून घेणार आहोत. बघू शकतात या पद्धतीने.
बघू शकतात इतपत अशा आपल्याला ह्या पोळ्या करून घ्यायच्या आहेत. इथं तवा तापत ठेवला आहे, पोळी टाकून घ्यायची. एका साईडने छान भाजून झाली की पलटून घ्यायचे. दोघं साईडने भाजून झाल्या की तूप लावायचं आणि काढून घ्यायचे. पाहू शकता फ्रेंड्स, इथं आपल्या सगळ्या पोळ्या बनवून तयार आहे. खूप मऊ होतात, लुसलुशीत होतात, बघू शकतात खूप अशा सॉफ्ट होतात आणि 8 ते 10 दिवस हे आरामात चालतात. तुम्ही प्रवासाला पण खाऊ शकतात. खूप सुंदर अशा गुळाच्या पोळ्या तयार होतात फ्रेंड्स, बघू शकतात तुम्ही. खायला पण खूप अफलातून लागतात. तर तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.